बाळे क्रांती गल्ली येथील घुगे परिवाराने गौराईसमोर अनोखा असा देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये ग्रामीण भागातील चित्रण दाखवण्यात आले आहे. या देखाव्यामध्ये गौराई चुलीवर स्वयंपाक करत असताना तसेच आडावरचे पाणी काढत असताना या देखाव्यामध्ये दाखविले आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
माझं नाव आकाश नागनाथ घुगे, मी राहणार अंबिकानगरचा आहे. माझ्या बायकोनं सुचवलं, त्यामुळं आम्ही हे गौराईचं डेकोरेट केलेलं आहे. तर तिने सांगेल त्याबद्दल थोडं. हो.
बोल.
माझं नाव सारिका आकाश घुगे, क्रांती गणपती बाळे येथे राहते. मी शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे माझी खूप इच्छा होती की शेतकऱ्याचं जीवन कसं दाखवायचं आहे, त्यामुळं मी हे सगळं ग्रामीण भागातलं जीवन दाखवलं आहे.
याच्यामध्ये काय काय दाखवलं आपण?
याच्यामध्ये काही जास्त पावसामुळे दुबार पेरणी करताना दाखवलं आहे आणि चुलीवर भाकरी करताना गौराई, अजून जात्यावर दळण दळताना आणि विहिरीतून पाणी शेंदताना आणि ताक करताना.
हे सर्व करायला किती वेळ लागला आपणाला?
आणि तरी 2 दिवस गेले आणि एक रात्र पूर्ण गेली.
हे करत असताना कोणी कोणी आपल्याला मदत केली?
माझ्या मिस्टरांनी तर सगळ्यात जास्त केली आणि एक मानलेला भाऊ आहे त्यांनी.
मागच्या वर्षी काय आपण केली होती गौराईचा देखावा?
मागच्या वर्षी मकरचं केलं होतं, बांबूंचं डेकोरेशन, सिम्पलच होतं, पण पण शाळेत जाताना मुलं होते त्यांचे.
तर पुढील वर्षी काय संकल्पना घेऊन तुम्ही गौराई सादर करणार आहात?
पुढील वर्षी असंच काहीतरी नवीन.
ओके.